नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 जून 2024. तर पुढील म्हणजेच आपल्या कोकणामध्ये आता पुढील हवामान अंदाज 25 तारखेपर्यंतचा, यामध्ये आजपासून पावसामध्ये वाढ होणार आहे. तर प्रथम कोकणाचा आज विभाग घेऊ आपण. कोकणामधूनच आपल्याला पावसाची सुरुवात झालेली आहे आज, कारण 3 दिवसापासून पाऊस हा राज्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी झालेले होते. तर हे जे पावसाचे प्रमाण आहे ते अरबी समुद्रातूनच आता सुरू झालेलं आहे, म्हणजेच कोकणातून. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि मुंबई, ठाणे, पनवेल या भागामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये आणि भागामध्ये काही ह्यामध्ये हलकामध्ये ह्या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम दक्षिण महाराष्ट्र, त्याच्यामध्ये सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि नगर या जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक विभाग, नाशिक, धुळे, जळगाव, धुळे आणि जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये मात्र मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता काही ठिकाणी. तर त्या नाशिकचा जो दक्षिण भाग आहे तिथे मात्र मान्सूनसारखा पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे तो पण मान्सूनचाच पाऊस आहे, पण मान्सून म्हणजे त्याच्यामध्ये थोडा वादळी स्वरूपाचा कमी राहणार आहे. तर मराठवाड्याचा भाग, तर मराठवाड्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पाऊस सुरू होणार आहे. लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये 3-4 दिवसापासून पाऊस उघडलेला होता, तिथं तुरळक ठिकाणीच पाऊस पडत होता. तर पुढील म्हणजे लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पाऊस 25 तारखेपर्यंत हा भाग बदलत तिथं पडण्याची शक्यता आहे. तसेच बीड जिल्हा, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस चांगल्या प्रकारे पडण्याची शक्यता आहे, म्हणजे हलका ते मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तर जोरदार स्वरूपाचा पाऊस हा हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. तसेच ह्या 2 ते 3 जिल्ह्यामध्ये. तसेच आता अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा या आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आणि विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो मध्य महाराष्ट्र, सॉरी, मध्य प्रदेशच्या लगतचे जिल्हे आहेत तिथे मात्र मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे ठिकठिकाणी. आणि जो दक्षिणेचा भाग आहे त्यामध्ये अमरावतीचा मराठवाड्याला जिल्हे लागत तिथे मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा आणि शांत स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये वर्धा, वाशिम, वर्धा, वाशिम, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये म्हणजे विदर्भाचा पूर्व भाग या जिल्ह्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी आपल्या शेतकऱ्यांनी ज्यांची पेरणी राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांनी पेरणी करण्यास योग्य योग्य वातावरण आहे व पाऊस पुढील पुढील पाऊससुद्धा पावसाची पण शक्यता आहे. तर पेरणी करण्यास आपल्याला काय हरकत नाही.